नमस्कार, Mohak recipesमध्ये सर्वांचं स्वागत. आपणा सर्वांना माहीत आहेच की आपल्या शरीरात रक्ताची गरज असते, परंतु आजकाल himoglobin कमी असण्याचे प्रमाण खूप जास्त वाढलेले आहे. शरीरातील himoglobin म्हणजेच एच बी कमी झाला तर आपल्याला एनिमिया होतो. तसेच शरीरामधील प्रत्येक बॉडी पार्ट वीक होतो व शरीरामधील शक्ती पण कमी होऊ लागते. म्हणूनच तर आज आपण या व्हिडिओमध्ये himoglobin वाढवणारे शाकाहारी पाच पदार्थ पाहणार आहोत. व्हिडिओ अजिबातही स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजेच व्हिडिओमध्ये दिलेली कुठलीही इम्पॉर्टंट माहिती अजिबातही मिस होणार नाही. सर्वात प्रथम आपण गाजर व बीटाचा एक ज्यूस करणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य पाहूयात. ज्यूससाठी इथे एक बीट स्वच्छ धुवून घेतलेला आहे, एक मोठ्या आकाराचा आवळा, एक लाल गाजर. इथे केशरी गाजर न घेता लाल गाजर घ्यायचा आहे व थोडासा गूळ चवीसाठी घ्यायचा आहे. गुळाव्यतिरिक्त तुम्ही इथे मध वापरू शकता व गूळ व मध काही जरी वापरलं नाही तरी चालू शकते. सर्वात प्रथम या बीटाचा शेंडा व बुडका काढून घेऊया व एका स्लायसरच्या मदतीने याची सालही काढूया. बीटामध्ये खूप साऱ्या प्रमाणामध्ये आयर्न व फॉलिक ॲसिड असते. बीटाची नुसती साल काढत असतानाच इथे हात लाल भडक झालेले आहेत, म्हणूनच तर बीटाला रक्तवाढीचं प्रमुख पदार्थ मानला जातं. साल काढल्यानंतर बीट छोट्या छोट्या पीसेसमध्ये कट करून घेऊया. हा ज्यूस करायला अजिबातही जास्त वेळ लागत नाही, अवघ्या दहा मिनिटांमध्ये ज्यूस तयार होतो. बीट कट करून झाल्यानंतर गाजर कट करून घेऊयात. इथे आपण गाजराची साल काढलेली नाही. गाजर फक्त स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, कारण की या गाजरावरती थोडे थोडे बारीक असे मातीचे कण असतात, म्हणूनच ते चांगलं धुवून घ्यायचं आहे व पुसून घ्यायचं आहे. गाजर नुसतीच रक्तवाढीसाठी गुणकारी नाही तर स्किन व हार्टसाठी सुद्धा खूप फायदेशीर आहे. त्यामुळे गाजराचे सेवनही आहारामध्ये नियमितपणे करावे. आयर्नला शरीरामध्ये चांगले मिक्स होण्यासाठी व्हिटॅमिन सीची खूप गरज असते व आवळ्यामध्ये भरपूर साऱ्या प्रमाणामध्ये व्हिटॅमिन सी असते, म्हणून इथे एक आवळा आपण या ज्यूसमध्ये घालणार आहोत. या आवळ्याचे छोटे छोटे पीस कट करून घेऊया. सध्या आवळ्याचा सीझन असल्यामुळे आवळे बाजारामध्ये उपलब्ध आहेत, परंतु बारा महिने आवळे बाजारामध्ये उपलब्ध नसतात. तर तुम्ही इथे फ्रेश आवळ्याव्यतिरिक्त लिंबाचा रस, एखादं ऑरेंज किंवा यामध्ये आवळ्याचा रसही घालून घेऊ शकता. ज्या ज्या पदार्थामध्ये व्हिटॅमिन सी आहे तो कोणताही एखादा पदार्थ घातला तरीही चालू शकते. हे सर्व पीसेस एका मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये काढून घेऊया. आवळा, बीट व गाजराचे तुकडे मिक्सरमधून नुसतेच फिरवून घ्यायचे आहेत व चांगले फिरवून झाल्यानंतर यामध्ये अर्धा ग्लास भरेल एवढं पाणी घालून घेऊया. इथे पिण्याचं स्वच्छ पाणी घालून घ्यायचं आहे. तर इथे आपला ज्यूस तयार क-, करून झालेला आहे. तयार झालेला ज्यूस एका गाळणीमधून गाळून घेऊया.
बिना गाळताही हा ज्यूस तुम्ही घेऊ शकता. बिना गाळता हा ज्यूस घेतला तर त्यामध्ये भरपूर साऱ्या प्रमाणामध्ये फायबर असते व तेही आरोग्यासाठी चांगले असते. या गाळून घेतलेल्या ज्यूसमध्ये बारीक चिरून घेतलेला गूळ घालून घेऊया व गूळ चांगला ज्यूसमध्ये मिक्स करून घेऊया. तर हा तयार झालेला ज्यूस तुम्ही कधी घेऊ शकता, तर हा ज्यूस तुम्ही नाश्त्याच्या एक तास आधी घेतला तर खूप फायद्याचा होईल. नाश्त्याच्या एक तास आधी जर ज्यूस घेणे जमले नाही तर दोन जेवणाच्या मध्येही तुम्ही हा ज्यूस घेऊ शकता. हा ज्यूस संध्याकाळी सहा नंतर घेणे टाळावे. सहा नंतर हा ज्यूस घेतला तर त्याचे फायदे जास्त प्रमाणामध्ये मिळणार नाहीत. तसेच हा ज्यूस ग्लास तोंडाला लावून गटगट पिला तरीही त्याचा चांगल्या प्रकारे फायदा होणार नाही. तर हा ज्यूस हळूहळू एक एक घोट पीत पीतच संपवून टाकायचा आहे. तर अशा प्रकारे इथे आवळा, बीट व गाजराचा ज्यूस तयार झालेला आहे. एच बी वाढवण्यासाठी आपण दुसरा एक पदार्थ करणार आहोत. गूळ, शेंगदाणे व सुक्या खोबऱ्याची चिक्की करणार आहोत. चिक्कीसाठी इथे आपल्याला एक कप बारीक चिरून घेतलेला गूळ लागणार आहे. इथे आपण काळा गूळ म्हणजे सेंद्रिय गूळ घेतलेला आहे. यामध्ये लोहाचं प्रमाण जास्त असते. ज्या कपाने आपण एक कप गूळ घेतला होता त्याच कपाने इथे भाजून घेतलेला शेंगदाण्याचा कूट इथे घेतलेला आहे. हा शेंगदाण्याचा कूट सालीसकटच घेतलेला आहे. त्याच कपाच्या आकाराने इथे अर्धा कप सुक्या खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. सुके खोबरे व शेंगदाण्यामध्ये प्रोटीन असतात. तसेच आपल्याला चिक्कीसाठी एक चमचा साजूक तूपही लागणार आहे. चिक्की करण्यापूर्वी आपल्याला काही पूर्वतयारी करावी लागणार आहे. त्यासाठी इथे किचनच्या ओट्यावरती आपण चिक्की थापणार आहोत. त्याला थोडंसं तूप लावून घेऊया व ज्या लाटण्याने आपण चिक्की लाटणार आहोत त्यालाही थोडंसं तूप लावून घेऊया, म्हणजे ऐनवेळेस अजिबात गडबड होणार नाही. चिक्की करण्यासाठी इथे कढई गरम करत ठेवलेली आहे. त्यामध्ये तूप सोडून घेऊया व तूप वितळल्यानंतर यामध्ये बारीक चिरून घेतलेला गूळ घालून घेऊया. चिक्कीसाठी लागणारा हा पाक आपल्याला लो फ्लेमवरती करून घ्यायचा आहे. एकदम हाय किंवा मीडियम फ्लेमवरती चिक्की केली तर चिक्कीची चव कडवट लागते, म्हणूनच चिक्कीसाठी लागणारा पाक एकदम लो फ्लेमवरती करून घ्यायचा आहे. पाच मिनिटांनंतर या पाकाला थोडासा फेस येऊ लागलेला आहे. पाक तयार व्हायला अजिबातही जास्त वेळ लागत नाही. पाक चेक करण्यासाठी इथे वाटीमध्ये थोडंसं पाणी घेतलेलं आहे. त्यामध्ये थोडेसे थेंब सोडून घेऊया व या थेंबाचा कट असा आवाज आला म्हणजे इथे आपला पाक चांगला तयार झालेला आहे असे समजावे. आता गॅस बंद करून घेऊया. यामध्ये सुक्या खोबऱ्याचा किस घालून घेऊया व लागेल असा शेंगदाण्याचा कूट घालूया. शेंगदाण्याचा कूट एकदम सारा ओतून घ्यायचा नाही, अंदाज घेत घेतच घालून घ्यायचा आहे. तर इथे आपण सर्वच कुटाचा वापर केलेला आहे. तर हे तयार झालेलं चिक्कीचं मिश्रण ओट्यावरती ओतून घेऊया.
कूट घातल्यानंतर मिश्रण बरंचसं कोमट झालेलं आहे. आता याला छान असा आकार देऊन घेऊया व लाटण्याच्या साहाय्याने पातळ अशी पोळी लाटून घेऊया. प्रेग्नेन्सीमध्ये सुद्धा डॉक्टर himoglobin वाढवण्यासाठी गोळ्यांबरोबर गूळ शेंगदाण्याचा आहारामध्ये समावेश करावा असं सांगतात. चिक्की लाटून झाल्यानंतर सुरीच्या साहाय्याने कोमट असतानाच यावरती मार्क्स करून घेऊया. उभे आडवे इथे मार्क्स करून घ्यायचे आहेत. himoglobin वाढण्यासाठी तुम्ही इथे चिक्की व्यतिरिक्त गूळ शेंगदाण्याचा लाडू करू शकता किंवा अगदीच नाही जमलं तर किंवा गूळ शेंगदाणेही खाऊ शकता. पंधरा मिनिटांनंतर चिक्की पूर्णपणे थंड झालेली आहे. आता याचे तुकडे तोडून घेऊया व तुम्ही ते पाहू शकता एकदम कुरकुरीत अशी चिक्की तयार झालेली आहे. यामध्ये आपण खोबऱ्याच्या किसाचा वापर केल्यामुळे चिक्कीची चव एकदम जबरदस्त लागत आहे. तर अगदी घरगुती सामानामध्ये व स्वस्तात मस्त अशी इथे himoglobin वाढवणारी चिक्की तयार झालेली आहे. काही लोकांना गोड पदार्थ खायला आवडत नाहीत किंवा खाऊ शकत नाहीत, त्यांनी लोखंडी तव्यामध्ये किंवा लोखंडी कढईमध्ये शेंगदाण्याची आमटी केली तरीही चालू शकते. त्यानेही लोह भरपूर प्रमाणामध्ये मिळते. ही चिक्की एकदा केली तर महिनाभर आरामात टिकते. परंतु कुठलाही पदार्थ कमीत कमी दिवसांमध्ये संपवून टाकला तरच तो फायद्याचा असतो. त्यामुळे आठ दिवस पुरेल एवढी चिक्की करा. तसेच सतत तोच तो पदार्थ खाऊनही कंटाळा येतो, म्हणून वरचेवर जरा वेगवेगळ्या पदार्थांचा एच बी वाढवण्यासाठी वापर करा. आहारामध्ये हिरव्या पालेभाज्या, कोथिंबीर, डाळिंब, ॲपल यांचाही वापर करा. himoglobin वाढण्यासाठी आपण इथे तिसरी रेसिपी पाहणार आहोत. इथे एक जुडी लाल माठ म्हणजेच राजगिऱ्याची भाजी स्वच्छ धुवून खुडून घेतलेली आहे. या भाजीला वेगवेगळ्या भागांमध्ये वेगवेगळ्या नावाने ओळखले जाते. या भाजीच्या बियांपासूनच राजगिरे तयार होतात. राजगिरी ही आरोग्यासाठी खूप फायदेशीर असतात. ही भाजी जरा मोठी मोठीच खुडून घेतलेली असल्यामुळे थोडीशी कट करून घेऊया. प्रेग्नेंट महिलांबरोबरच ज्या स्त्रियांना मासिक पाळीमध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये रक्तस्राव होतो त्यांनीही हे एच बी वाढवणारे सर्व पदार्थ आहारामध्ये नियमित ठेवावेत. भाजी फोडणीला देण्यासाठी इथे दहा ते बारा लसणाच्या पाकळ्याचे तुकडे, एक चमचा जिरे व थोडेसे हिरव्या मिरचीचे तुकडे करून घेतलेले आहेत. बस एवढेच पदार्थ आपण फोडणीमध्ये घालणार आहोत. भाजी फोडणीला देण्यासाठी लोखंडी कढई गरम करत ठेवलेली आहे. त्यामध्ये थोडंसं तेल घालून घेऊया व तेल थोडंसं गरम झाल्यानंतर यामध्ये जिरे, लसणाचे तुकडे व मिरचीचे काप घालून घेऊया. एखाद मिनिट हे सर्व पदार्थ तेलामध्ये तळल्यानंतर बारीक चिरून घेतलेली भाजी घालून घेऊया. भाजी शिजवण्यासाठी या भाजीमध्ये आपण एक्स्ट्राचं पाणी अजिबातही वापरणार नाही. या भाजीमधून स्वतःचंच खूप सारं पाणी तयार होतं, त्या पाण्यामध्येच ही भाजी शिजवून घेणार आहोत. यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घेऊया व भाजी परत एकदा चांगली मिक्स करून घेऊया. अवघ्या दोन मिनिटांसाठी कढईवरती झाकण ठेवून देऊया. दोन मिनिटांपेक्षा जास्त वेळ कढईवरती झाकण ठेवू नका, नाहीतर भाजीला खूप सारे पाणी सुटेल.
दोन मिनिटांनंतर कढईवरचं झाकण काढून घेऊया. या भाजीमध्ये वाफेचंच खूप सारं पाणी तयार झालेलं आहे. या पाण्यावरतीच भाजी शिजवून घ्यायची आहे. ही भाजी एकदम कवळी लुसलुशीत असल्यामुळे याला शिजायला अजिबातही जास्त वेळ लागलेला नाही. ही भाजी आपण लोखंडी कढईमध्ये बनवत असल्यामुळे आपल्याला यामधून भरपूर साऱ्या प्रमाणामध्ये लोहही मिळणार आहे. माझ्या मुलीची सर्वात फेवरेट ही लाल माठाची भाजी आहे. आठवड्यातून दोनदा तरी ती टिफिनला हीच भाजी नेते. आठवड्यातून एकदा तरी सर्वच लहान मुलांना ही लाल माठाची सुकी भाजी टिफिनला दिलीच पाहिजे. ही भाजी चवीलाही एकदम तुपट अशी लागते. तरी ते भाजीमधील सर्व पाणी आटलेले आहे व आपली भाजी तयार झालेली आहे. himoglobin वाढवणारी चौथी रेसिपी पाहूयात. पालकची भाजी हिरव्या पालेभाज्यांमधील सर्वात जास्त प्रमाणामध्ये फायदेशीर मानली जाते. आज आपण इथे पालक गरगटा करणार आहोत. त्यासाठी इथे एक छोटी वाटी तूर डाळ काढून घेऊया व एका स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया. डाळ धुतल्यानंतर यामध्ये एक मध्यम आकाराचा लाल टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, तो घालूया. टोमॅटोमध्ये व्हिटॅमिन सी असते. इथे तुम्ही टोमॅटो व्यतिरिक्त चिंच किंवा कोकमही वापरू शकता. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घेऊया. व्हिटॅमिन सीने भरपूर असा कुठलाही पदार्थ पालकाच्या भाजीमध्ये वापरला नाही तर palak bhaji खाण्याचा आपल्याला हवा तेवढा फायदा होणार नाही. यामध्ये थोडेसे शेंगदाणेही घालायचे आहे, तो व्हिडिओ इथे शूट झालेला नाही. यामध्ये अर्धा ग्लास पाणी घालून घेऊया. यामध्ये पाव चमचा हळद, पाव चमचा हिंग घालूया, अर्धा चमचा जिरे. कुकरला झाकण लावून चार शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. इथे एक जोडी पालकची पाने स्वच्छ धुवून खुडून घेतलेली आहेत. इथे या भाजीसाठी आपण फक्त पानांचाच वापर करणार आहोत. या पानांची देठे व थोडीशी पाने वापरून पालकच्या पुऱ्या करून घेणार आहे. ती देठेही आपल्याला वाया घालवून द्यायची नाहीत. ही पाने बारीक अशी चिरून घेऊया. इथे तुम्ही पालकच्या पातळ भाजी व्यतिरिक्त पालकची सुकी भाजी, पालकचं सूप करू शकता. तात्पर्य काय तर त्या रेसिपीमध्ये पालकाचा जास्तीत जास्त वापर केला गेला पाहिजे. अशी इथे एकदम बारीक अशी भाजी चिरून घ्यायची आहे. कुकरच्या चार शिट्ट्या करून झाल्यानंतर आता कुकर पूर्णपणे थंड झालेला आहे. आता डाळ शिजली आहे की नाही ते चेक करूया. इथे आपण डायरेक्ट कुकरमध्ये डाळ शिजत घातली असल्यामुळे ती पटकन शिजते. डब्यामध्ये जर डाळ शिजत घातली तर तिला जास्तचा वेळ लागतो. तर ही डाळ एकदम छान अशी शिजली गेलेली आहे. भाजी फोडणीला देण्यासाठी इथे कढई गरम करत ठेवलेली आहे. यामध्ये अर्धी पळी तेल घालून घेऊया. भाजीसाठी जास्तीचं तेल लागत नाही. कमी तेलामध्ये ही भाजी छान होते. यामध्ये अर्धा चमचा जिरे, दहा ते बारा लसणाचे तुकडे घालून घेऊयात. तसेच इथे दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, चार ते पाच हिरव्या मिरच्या व थोडीशी कोथिंबीर घालून एक वाटण तयार करून घेतलेलं आहे. हे वाटणही या तेलामध्ये घालून घेऊया. मिरचीचा मिरचटपणा जाईपर्यंत आपल्याला हे वाटण एका दुसरा मिनिट तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये बारीक चिरून घेतलेली पालकची पाने घालून घेऊया. कुकरच्या एका डब्यामध्ये तूर डाळ व एका डब्यामध्ये पालकची भाजी घालून हे दोन्ही पदार्थ एकदम शिजवले तर भाजी खूप जास्त प्रमाणामध्ये शिजली जाते.
त्यामुळे इथे आपण कढईमध्ये भाजी शिजवून घेणार आहोत व तुम्हाला तर माहीत आहेच, जास्त प्रमाणामध्ये भाजी शिजली गेली तरीही त्यातली पोषणतत्वे नाहीशी होतात. तसेच काही जण डायरेक्ट कुकरमध्येच तूरडाळ व भाजी एकत्र शिजत घालतात. त्यानेही काय होते की तुरडाळीला जरा जास्त वेळ लागतो शिजण्यासाठी, त्यामुळे आपल्याला भाजीही जास्त वेळासाठी शिजवावी लागते. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घेऊया. इथे आपण नुसत्या पानांचाच वापर केला असल्यामुळे ही पाने लवकरात लवकर शिजली जातात. मीठ घातल्यानंतर भाजी चांगली मिक्स करून घ्यायची आहे. यामध्ये अर्धा फुलपात्राभर एवढे भरेल एवढं पाणी घालून भाजी शिजवून घ्यायची आहे. या भाजीलाही स्वतःचं खूप जास्त पाणी सुटते, त्यामुळे जास्तीचा पाण्याचा वापर करून घ्यायचा नाही. भाजी चांगली मिक्स करून झाल्यानंतर कढईवरती झाकण ठेवून पाच मिनिटांसाठी भाजी शिजू देऊयात. तर इथे पाच मिनिटांनंतर भाजी चांगली शिजली गेलेली आहे व यातील पाणीही पूर्णपणे आटलं गेलेलं आहे. आता यामध्ये मगाशी आपण शिजवून घेतली होती ती तूरडाळ घालून घेऊया. ही डाळ भाजीमध्ये चांगली मिक्स करून घ्यायची आहे. एच बी कमी होण्याची लक्षणे कोणती आहे तर आपल्याला सारखा थकवा येतो, म्हणजेच सारखी झोप आल्यासारखी वाटते, कामामध्ये ल मन लागत नाही, थोडेसे चालले तरी दमल्यासारखे वाटते, चक्कर आल्यासारखे होते, डोके दुखते, चेहरा निस्तेज होतो, चिडचिडेपणा वाढतो. ही सर्व लक्षणे दिसली व तुम्ही डॉक्टरकडे गेला तर तुम्हाला डॉक्टर नक्कीच एच बीची टेस्ट करायला सांगतील. एच बी जर नॉर्मल असेल तर ठीक व कमी झाला तर महागड्या टॅब्लेट्सवर सलाईन लावले जाते. म्हणूनच तर एच बी कमी होऊच नाही यासाठी हे सर्व पदार्थ आहारामध्ये नियमितपणे ठे ठेवले गेले पाहिजेत. भाजी चांगली डाळीमध्ये मिक्स होण्यासाठी एका रवीच्या साहाय्याने भाजी थोडीशी स्मॅश करून घेऊया. या भाजीमध्ये तुम्ही थोडासा गुळाचा खडाही वापरू शकता, त्यानेही भाजीला खूप छान चव येते. अशा प्रकारे इथे आपली himoglobin वाढवणारी हेल्दी अशी पालकची गरगटा भाजी तयार झालेली आहे. तर ही पाचवी म्हणजे सर्वात शेवटची रेसिपी रक्तवाढीसाठी मदत करणारी करणार आहोत. तर आज आपण इथे tomato soup करणार आहोत. टोमॅटो ही भाजी भारतीय स्वयंपाकघरामध्ये महत्त्वाची भाजी आहे. घरामध्ये टोमॅटो जर शिल्लक नसेल तर अगदी आपला हात मोडल्यासारखे होते. सूप करण्यासाठी इथे पाच मध्यम आकाराचे टोमॅटो म्हणजे जवळपास अर्धा किलो टोमॅटो धुवून पुसून घेतलेले आहेत. हे टोमॅटो छोट्या छोट्या पीसेसमध्ये कट करून घेऊया. टोमॅटो ही अशी एकच भाजी आहे की प्रत्येक घरामध्ये ती दररोज वापरली जाते. टोमॅटो साध्याशा भाजीची चव वाढवतोच, तसेच यामध्ये अनेक पोषक घटक असतात जे आपल्या आरोग्यासाठी व रक्तवाढीसाठी फायदेशीर असतात. भाजीमध्ये तर आपण टोमॅटो घालतोच, परंतु हे टोमॅटो तुम्ही सॅलड म्हणून खाऊ शकता किंवा त्याची सुकी भाजीही करून करू शकता. टोमॅटोमध्ये व्हिटॅमिन सी व फायबर मुबलक प्रमाणामध्ये असतात. सर्व टोमॅटो कट करून झाल्यानंतर इथे एका कढईमध्ये थोडंसं तूप घालून घेऊया. इथे तुम्ही तुपाऐवजी थोडंसं बटर किंवा थोड्याशा तेलाचा वापर करू शकता. एक चमचा तुपामध्ये इथे थोडेसे आल्याचे तुकडे घालून घेऊया. एक तमालपत्राचं छोटं पान, एक लवंग व एक दालचिनीचा तुकडा घालून आल्याचा कच्चेपणा जाईपर्यंत हे सर्व मसाले तुपामध्ये चांगले परतून घेऊया.
आता यामध्ये बारीक चिरून घेतलेले टोमॅटोचे तुकडे घालून घेऊया. जास्त प्रमाणामध्ये चहा किंवा कॉफी पिल्यानेही रक्तवाढीसाठी अडथळा निर्माण होतो. हे टोमॅटोचं काप तुपामध्ये चांगले परतून घ्यायचे आहेत. यामध्ये चवीपुरतं मीठ घालूया. टोमॅटो तुपामध्ये चांगले परतल्यानंतर कढईवरती झाकण ठेवून पाच मिनिटांसाठी टोमॅटो शिजवून घेऊया. टोमॅटो शिजताना यामध्ये अजिबातही पाणी घालायचं नाही आहे. त्या वाफेवरती टोमॅटो शिजवून घ्यायचे आहेत व आपल्याला ही टोमॅटो जास्त प्रमाणामध्येही शिजवायची नाहीत. पाच मिनिटांनंतर टोमॅटो चांगली शिजलेली आहेत. आता गॅस बंद करून हे मिश्रण थंड होण्यासाठी बाजूला ठेवून देऊया. हे मिश्रण पूर्णपणे थंड झाल्यानंतर इथे एक मिक्सरचं मोठं भांडं घेतलेलं आहे. त्यामध्ये हे उकडून घेतलेले टोमॅटो घालून घेऊया व यामध्ये अर्धा ग्लास पिण्याचं पाणी घालून घेऊया. हे मिश्रण मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. इथे कढईमध्ये एक गाळण ठेवून दिलेली आहे. यावरती हे सूप ओतून घेऊया व या गाळणीतून हे सूप असं गाळून घ्यायचं आहे. या व्हिडिओमध्ये बनवलेल्या सर्वच्या सर्व रेसिपीसाठी लागणारे साहित्य आपल्या घरामध्ये नेहमीच उपलब्ध असते व ते जास्त महागही नसते. हे गाळून घेतलेले टोमॅटो सूपची कढई गॅसवरती ठेवून देऊया. यामध्ये दोन चिमूट काळी मिरी पावडर घालूया, अर्धा चमचा लाल तिखट व थोडासा सेंद्रिय गूळ घालूया. हे सूप एकदम स्मूथ व थोडंसं घट्टसर असं झालेलं आहे. यामध्ये कॉर्नफ्लोअर घालायची काही गरज नाही. पाच मिनिटांनंतर याला एक उकळी आलेली आहे, म्हणजे इथे आपले सूप चांगले तयार झालेले आहे. तर असं हे आंबट गोड व तिखट चवीचं सूप आठवड्यातून एकदा तरी प्यायलाच पाहिजे. गॅस बंद करून सूप सर्व करूया. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबातही विसरू नका. धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत घरी बनवलेले पदार्थ खा आणि स्वस्थ राहा.